वेस्टीज हेल्थ आणि वेल्थ चॅनलमध्ये मी Kanchan Thombre तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना धन्यवाद. जे व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात त्यांनाही धन्यवाद. ओके. आणि ज्यांना चॅनल आवडतं आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर शेअर करा, ओके, आणि लाईक करा. चॅनल ग्रो होण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते. आता आजचा टॉपिक काय आहे, तर वेस्टीजची जी ॲग्री प्रॉडक्ट्स आहेत तर त्याच्यामधल्या ह्युमिक ग्रॅन्युअल प्रोडक्ट आणि ह्युमिक लिक्विड ह्या दोन प्रॉडक्टबद्दल मी आज बोलणार आहे. पहिलं प्रॉडक्ट आहे वेस्टीजचं ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल, जे इथे हा सिम्बॉल आहे NPOP certified, आणि त्याचबरोबर वेस्टीजचं ह्युमिक लिक्विड. ह्या दोन प्रॉडक्टच्याबद्दल मी आज बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्युमिक ॲसिड म्हणजे नक्की काय आहे हे आज आपण पहिले समजावून घेऊ. ह्युमिक ॲसिड खत आहे का, तर हा एक मार्केटमध्ये भ्रम आहे. ॲक्च्युली ह्युमिक ॲसिड ॲक्च्युली करतं काय, तर हे जमिनीला सुधारण्याचं काम करतं, मातीला सुपीक बनवतं आणि काय करतं तर माती आहे त्या मातीची सुपीकता वाढवण्याचं काम करतं. पण बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये हा गैरसमज आहे. सो ह्युमिक ग्रॅन्युअल काय करतं एक्झॅक्टली, तर तुमच्या मातीची सुपीकता वाढवण्याचं काम करतं आणि ह्याच्या व्यतिरिक्तही अनेक फायदे आहेत. ओके, त्याच्यावरही आपण बोलूया. तर त्याला काय आपण म्हणू शकतो की ते एक प्रकारचं जमीन सुधारक आहे, है ना, जमिनीमधली सुपीकता वाढवणारं प्रॉडक्ट आहे. आता हे मिळतं कसं, तर मार्केटमध्ये जितकं काही ह्युमिक आहे ते ह्युमिक दोन प्रकारे असतं, एक मानवनिर्मित आहे आणि एक नैसर्गिक आहे. पण मग मार्केटमध्ये असणारी कोणत्या प्रकारची आहेत, तर नैसर्गिक आहेत. आणि वेस्टीज ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल आणि वेस्टीज ह्युमिक लिक्विड हे सुद्धा काय आहे, पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. आता आपण समजून घेऊया की ह्युमिक म्हणजे काय. तर ह्युमिक म्हणजे जो पालापाचोळा असतो, जो पालापाचोळा जमिनीवर पडतो आणि तिथेच तो कुजतो, ओके, आणि तो जमिनीशी एकरूप होतो, मातीशी. त्याचप्रमाणे किंवा आपण म्हणू शकतो की अवशेष, झाडांचे, फांद्यांचे, फुलांचे, फळांचे हे जे काही अवशेष आहेत ते अवशेष मातीत पडून राहतात आणि ते काय करतात तर ते मातीशी मिसळून जातात, त्याचं ह्युमस तयार होतं. त्यानंतर काही छोटे छोटे कीटक असतात, त्यांना जे आवडतं त्याच्यावर ते खायला येतात, तिथेच ते मरतात आणि त्यांचे पण अवशेष मातीमध्ये मिक्स होतात. हे सगळं जे आहे त्याने मातीची काय आहे सुपीकता वाढते. ह्या सगळ्याला ह्युमस म्हणतात, ह्युमिक म्हणतात. सो मेन हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते कोणत्या कोणत्या प्रकारचं असतं, तर एक तर ते ग्रॅन्युअल स्वरूपात असतं, चुऱ्यासारखं असतं, दुसरं ते लिक्विड फॉर्ममध्ये असतं आणि तिसरं ते पावडर फॉर्ममध्ये असतं. सो तीन प्रकारे अवेलेबल आहे. मग तीन प्रकारामधलं चांगलं ह्युमिक कोणतं, तर मी तुम्हाला नक्की सांगेन की ह्युमिक पावडर आणि ह्युमिक ग्रॅन्युअल स्वरूपातलं जे ह्युमिक आहे ते जास्त चांगलं. कारण कधीकधी मार्केटमध्ये बऱ्याच वेळा त्या लिक्विडमध्ये भेसळ असू शकते, परंतु आपण एक वेस्टीजचं NPOP certified product देतो आहे. सो आपल्या प्रोडक्टमध्ये बिलकुल भेसळ नाही. ह्याच्याबद्दल पण मी तुम्हाला पुढे जाऊन याच्यावर चर्चा करणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की जे मानवनिर्मित नाही, नॅचरली जे ह्युमिक येतं तर ते कुठून येतं, तर त्याचं काय असतं की जशा खाणी असतात तशा तशा खाणींमधून हे दगड काढले जातात, ह्युमिकचे दगड काढले जातात. म्हणजे जे अवशेष पालापाचोळा आहे, मृतप्राणी आहे, जे काही ह्युमस तयार झालेलं आहे त्या ह्युमसचा एक कठीण फॉर्म तयार होतो आणि ह्या कठीण फॉर्मला फोडून त्यातून चुरा आणि त्यातून ह्युमिक म्हणजे पावडर आणि ह्युमिक ग्रॅन्युअल बनलं जातं. सो हे फार प्युअर फॉर्ममध्ये असतं. आणि वेस्टीजकडे जे ग्रॅन्युअल आहे ते चुऱ्या फॉर्ममध्ये म्हणजे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण आहे आणि लिक्विड फॉर्ममध्ये पण आहे. आणि आपलं ह्युमिक भेसळयुक्त बिलकुल नाही, कारण ते NPOP certified आहे. म्हणजे natural programme for organic production ही एक गव्हर्मेंटची संस्था आहे आणि ह्या संस्थेचं सर्टिफिकेशन आपल्या प्रोडक्टला आहे. सो आपलं प्रोडक्ट खूप सेफ आहे, भेसळ नाही. जे काही तुम्ही पैसे देणार त्याचा योग्य मोबदला तुम्हाला मिळणार आहे. आता ह्युमिकचे फायदे काय आहेत, ह्युमिक ॲसिडचे फायदे काय आहेत, तर जमिनीमधली जी अन्नद्रव्य असतात त्याचा ते अवेलेबल करतात झाडासाठी. ओके, त्याचा अपटेक वाढवतात. म्हणजे आपलं झाड जिथे आहे, प्लांट जिथे आहे, क्रॉप आहे, त्याच्या आजूबाजूला ही अन्नद्रव्य पडलेली असतात, परंतु ती प्लांटला अवेलेबल करण्यासाठी ह्युमिक मदत करतं. दुसरं म्हणजे ह्युमिक अजून एक काम करतं, तर नत्राचं स्थिरीकरण करतं. नत्र अवेलेबल करायचं काम काय करतं, ह्युमिक करतं. त्यानंतर कार्बनचं प्रमाण वाढवतं. आता कार्बनचं प्रमाण वाढवल्याने फायदा काय होतं, तर मित्र बुरशीची वाढ होते आणि जी बुरशी नको आहे तिला प्रतिबंध, बॅन करण्याचं काम केलं जातं. दुसरं, रासायनिक जे काही घटक असतात तर त्या रासायनिक घटकांना न्यूट्रल करायचं काम, जमिनीमध्ये जे रासायनिक घटक असतात त्याला न्यूट्रल करायचं काम ह्युमिक करतं. त्याचबरोबर पांढऱ्या मुळीची वाढ करतं, पांढऱ्या मुळींना मल्टिप्लाय करायचं काम करतं. म्हणजे एक पांढरी मुळी आहे किंवा एक आपण म्हणतो सोटमूळ जे आहे त्याला असंख्य मुळ्या निर्माण करायचं काम करतं. त्यानंतर जमिनीमध्ये पाणी धरून ठेवायचं काम पण ह्युमिक करत असतं आणि 7 पट पाणी धरून ठेवतं. त्यामुळे हाही फायदा एक ह्युमिकचा आहे. त्याच्याचबरोबर जमिनीचा जो pH आहे तो pH पण मेंटेन करायचं काम काय करतं तर ह्युमिक करतं आणि त्यामुळे चांगला इफेक्ट काय दिसतो तर झाडाची वाढ चांगली होते. दुसरं मायक्रो ऑर्गॅनिझमची वाढ करतं. मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे जीवाणूची वाढ करतं जमिनीमध्ये आणि त्यामुळे काय होते तर माती अजून भुसभुशीत होते. आणि आत्ता जी गरज आहे की माती भुसभुशीत असण्याची फार गरज आहे. माती भुसभुशीत असेल तर तुमची पिकं अतिशय उत्तम येतात, सुंदर येतात. आणि त्याचमुळे काय होतं की अन्नद्रव्याचं विघटन करायचं काम ह्युमिक करतं आणि त्याच्यामुळे तुमच्या खतांची पण बचत होते. कारण हे जे अन्न घटक आहेत की त्याचं विघटन झाल्याने ते अवेलेबल होतं प्लांटला आणि तुम्हाला एक्स्ट्रा खतं देण्याची गरज पडत नाही. सो ह्युमिकची अनेक कामं आहेत आणि ह्युमिक तुम्ही स्प्रे स्वरूपात पण वापरू शकता आणि ह्युमिक तुम्ही जमिनीमध्ये सॉईल ॲप्लिकेशन मातीमध्ये सुद्धा वापरू शकता. अजूनही बरेच फायदे आहे की ह्युमिकमुळे व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये प्लांटची म्हणजे झाडाची वाढ चांगली होते झाडाच्या सगळ्या अवस्थांमध्ये. आणि जेव्हा झाडाला फुलं फळं लागतात म्हणजे ही रिप्रोडक्टिव्ह स्टेज असते त्याच्यामध्ये सुद्धा खूप फायदा ह्युमिक करून देतं. दुसरं अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या ह्युमिक लिक्विडमध्ये काय आहे तर त्याच्यामध्ये प्युअर ह्युमिक आहे ज्याची गरज आपल्या पिकाला असते, शेतीला असते. आणि 1.5% ह्याच्यामध्ये काय आहे तर ह्युमिक आहे जे अतिशय गरजेचं असतं. तर व्हेजिटेटिव्ह आणि रिप्रोडक्टिव्ह स्टेजमध्ये काय होतं तर या दोन्ही ठिकाणी तुम्हाला ह्युमिकची मदत होते आणि तुम्ही स्प्रेइंग पण करू शकता आणि तुम्ही सॉईल ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा हे वापरू शकता. सो आता आपल्या म्हणजे वेस्टीजच्या ह्युमिकबद्दल बोलायचं झालं तर आज बघा मार्केटमध्ये अनेक लोक जमीन सुधारण्यासाठी किंवा जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी शेणखताचा वापर करताय. आता इथे मला बोलायचं आहे की शेणखताचा जो वापर होतोय, तर सगळ्यात महत्त्वाचं की आज आपल्याकडे स्वतःकडे शेतीमध्ये शेणखत टाकण्यासाठी जनावरं आहेत का? बरं, ती जनावरं असतील तर ते तितकं शेण तुमच्या जमिनीला पुरतंय का? ते तुम्ही कुजवताय का? कुजवून काळं करताय का? म्हणजे जर ते कुजवलेलं असेल तरच ते कुजलेलं शेणखत उपयोगी पडतं जमिनीची सुपीकता वाढवायला. दुसरं, जर तुमच्याकडे जनावरं नाही आहेत, तुमच्याकडे शेण नाही आहे, तर तुम्ही दुसऱ्याकडून ते मागवताय. बरं, ते जेव्हा मागवताय तेव्हा तुम्हाला माहीत नाही की ते जर्सीचं शेण आहे, म्हशीचं शेण आहे. तुम्हाला वाटतं ते गाईचं शेण आहे, तुम्हाला वाटतं ते देशी गाईचं शेण आहे, पण देशी गाई उरल्या आहेत किती? देशी गाई खूप कमी उरलेल्या आहेत आणि त्याचं शेण तुम्हाला आता तुमच्या शेतीला पुरणारं नाही आहे. मग तुम्ही जे शेण आणताय, ते शेणखत आणताय, ते कुजलेलं नसेल तर ते अजून तुमच्या शेताला हानिकारक आहे. ते अर्धवट कुजलेलं असेल तर ते हानिकारक आहे, ते तण वाढवेल, ते बुरशी वाढवेल, ते तुमच्या जमिनीमध्ये आजार वाढवू शकतं. आणि दुसरं म्हणजे तुम्ही घालताय ते शेण देशी गाईचं आहे का नाही तुम्हाला माहितीच नाही, कारण ऑलमोस्ट सगळ्या गायी जर्सी झालेल्या आहेत, हायब्रीड झालेल्या आहेत. मग जर्सी ही गायच नाही आहे. जर्सी हा जर एक प्रकारचा प्राणी आहे तर त्या प्राण्याचं शेण तुमच्या किती कामी येईल? आणि त्यासाठी आज तुम्ही 5,000, 6,000, 7,000 ट्रॉलीचा खर्च करताय. प्लस ते त्या ट्रॉल्यांनी एका एकराला तुम्हाला 7-8 ट्रॉल्या लागतायत. 7-8 कुठे, 10 ट्रॉली, मी तर शेतकऱ्यांकडनं ऐकले 10 ट्रॉलीपर्यंत तुम्ही एका एकराला शेण घालताय, म्हणजे शेणखत घालताय असं तुमचं म्हणणं आहे का? तर जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी. आता मला सांगा की तुम्हाला ते शेण कुठून येतंय, त्याच्यामध्ये शेळ्या मेंढ्यांचं पण काही ॲडिशन घातलेली आहे हे तुम्हाला माहिती नाही आहे. तुम्हाला सांगताना सांगितलं जातं की हे शेणखत आहे. मग आता मला सांगा, हे तुम्ही 7,000 पर्यंत तुम्ही एक ट्रॉली विकत घेता, एका एकराला जवळजवळ 10 ट्रॉली घालता, खर्च 70-80 हजार करता आणि तरीसुद्धा तुम्हाला माहिती नाही ते पूर्णपणे कुजलेलं आहे का. इतका प्रचंड खर्च करता, त्या ट्रॉल्या मागवून परत ते पसरवायला लागतं, तुम्हाला लेबर लागतो आणि शेवटी तुमचा उद्देश काय आहे तर त्याला सुपीक करणं. मग वेस्टीजचं ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल हे जे दाणेदार आहे, म्हणजे तुम्हाला मी हे दाखवेन की हे जे दाणेदार आहे, सो हे दाणेदार ग्रॅन्युअल जे आहे ते तुमच्या मातीसाठी एकदम काय आहे तर ते तुमच्या मातीची सुपीकता वाढवेल. ते ऑर्गॅनिक आहे, त्याला NPOP certification आहे. आता NPOP certification काही सोपं सर्टिफिकेशन आहे का? तर आज मार्केट मध्ये ही एक भारतीय संस्था आहे आणि ही संस्था तुमच्या प्रॉडक्टला ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन देते, NPOP certification देते. तेव्हा त्या कंपनीला अनेक स्ट्रिंजंट नॉर्म्समधनं जावं लागतं, खूप परीक्षा द्याव्या लागतात, तेव्हा त्या परीक्षेत पास होऊन त्यांना NPOP certification मिळतं. सो मार्केटमध्ये अनेक प्रकारची ग्रॅन्युअल असतील, अनेक प्रकारची लिक्विड असतील, but why Vestige Agri Humic Granule? तर ते तुमच्या NPOP certified आहे आणि ते तुमच्या शेतासाठी ऑर्गॅनिक आहे, सुरक्षित आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ नाही. लिक्विडमध्ये पण भेसळ नाही आहे आणि ग्रॅन्युअल्समध्ये पण भेसळ नाही आहे, कारण ते NPOP certified आहे. बरं, त्याची किमती किती आहेत? तर ते 825 रुपये त्याची MRP आहे, 5 किलोची बॅग आहे. आणि जे लिक्विड आहे ते अर्धा लिटर लिक्विड आहे, साधारण त्याची 650पर्यंत किंमत आहे MRP. जर तुम्ही डिस्ट्रीब्युटर आहात तर तुम्हाला ते 700 रुपयाला पडतं आहे, 550-600 रुपयाला पडतं आहे. सो तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगेन की वेस्टीजचं ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल तुम्ही नक्की वापरा, कारण तुम्ही दिलेल्या पैशाचा पूर्ण मोबदला आहे. आणि हे ह्युमिक ग्रॅन्युअल आणि हे ह्युमिक लिक्विड तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे देईल, तुमची जमिनीची सुपीकता वाढवेल आणि तुम्हाला बरेच फायदे मी ऑलरेडी सांगितलेले आहेत. So why Vestige Agri Humic Granule is replacement, म्हणजे शेणखताला हे रिप्लेस करू शकतं का? तर 100% करू शकतं. कारण एका एकराला हळदीसारख्या पिकाला तुम्हाला 2 बॅगा घालायच्या आहेत, ऊसासारख्या पिकाला तुम्हाला 2 बॅगा घालायच्या आहेत. कधी घालायच्या आहेत? तर जमीन तयार करताना तुम्ही वेस्टीजचं हे ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल घाला. त्याने काय होईल तर तुमची माती अतिशय सुपीक होईल आणि त्याचे अनेकविध फायदे तुम्हाला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एका एकराला ज्या 10-10 ट्रॉली घालताय, 70-80 हजाराचा खर्च करताय, तो खर्च तुमचा लिटरली 1500-1600 रुपयावर येईल आणि तुम्हाला उत्तम म्हणजे उत्तम गॅरंटेड रिझल्ट्स मिळतील. सो एवढा खर्च माझ्या शेतकरी मित्रांनो करू नका. शेणखत तुम्हाला माहिती नाही आहे की ते प्युअर आहे का, ते कुजलेलं आहे का, आणि त्याचा उद्देश तुम्हाला सतत भीती वाटते की मी शेणखत घातलं नाही तर माझी माती सुपीक राहील का, परंतु तुम्ही शेणखत घालताय ते कुजलेलं नसेल, ते अर्धवट कुजलेलं असेल आणि त्याचा एवढा प्रचंड खर्च तुम्ही करताय, तर त्या खर्चाऐवजी तुम्ही वेस्टीजचं ह्युमिक ग्रॅन्युअल 100% वाढवा. एका एकराला साधारण 1 ते 2 बॅग तुम्हाला पुरेशा आहेत. तुमचा खर्च 1500-1600वर येईल, तुमचा मेजर खर्च वाचेल. सो त्यासाठी या दोन प्रॉडक्टकडे तुम्ही वळा आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला जो कोणी शेअर करेल त्याच्याकडून तुम्ही वेस्टीजचं ह्युमिक ग्रॅन्युअल मागवून घ्या. ते तुम्ही शेतात पसरवा नांगरणीपूर्वी, म्हणजे पूर्व मशागत करताना ते तुम्ही तुमच्या शेतात घाला आणि तुम्ही त्याचे फायदे पहा. कारण मार्केटमध्ये तुम्हाला वाटेल ते जवळजवळ 98% ह्युमिक आहे असं तुम्हाला सांगितलं जातं, परंतु त्याच्यामध्ये काय काय असतं तर त्याच्यामध्ये कार्बन असतं, हायड्रोजन असतो, नायट्रोजन असतं, सूक्ष्मद्रव्य, अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य, म्हणजे हे असं मिक्स केलेलं कॅल्शियम सोडियम असतं. परंतु इथे तुम्हाला प्युअरमध्ये ह्युमिक ग्रॅन्युअल मिळेल, ज्याच्यामध्ये 1.5% आवश्यक घटक आहे आणि तुम्हाला जे लिक्विड आहे त्याच्यामध्ये 6% ह्युमिक घातलेलं आहे. सो हे तुम्ही वापरा. त्याच्याबरोबर फल्विक ॲसिड आहे. फल्विक ॲसिडचा फायदा काय, तर ते रोगप्रतिकारक शक्ती पण तुमची पिकाची वाढवतं. सो ह्युमिक आणि फल्विक असलेलं तुम्ही ह्युमिक लिक्विड नक्की वापरा आणि पूर्व मशागतीमध्ये ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल वापरा. कारण बघा, 98% ह्युमिक लिक्विड असलेली प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहे. आता तुम्ही जर 4 पोळ्या खात असाल त्याच्याऐवजी तुम्हाला 10 पोळ्या खायला लावल्या तर तुमचं काय होईल, इनडायजेशन होईल, तुम्हाला अपचन होईल. तसंच तुमच्या शेताला नको इतकं ह्युमिक तुम्ही घातलं तर त्याला अपचन होईल, इनडायजेशन होईल, मातीचा पोत खराब होईल. परंतु Vestige agri humic granule, Vestige agri humic liquid हे तुम्हाला प्रॉपर प्रमाणात ह्युमिक देतं आहे आणि त्याच्या किमती पण तुम्हाला म्हणजे परवडतील अशा आहेत आणि प्लस NPOP certified product आहे, त्याच्यामुळे तुमचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, तुमच्या शेताचं नुकसान होणार नाही, तुमचा खर्च वाचेल आणि तोच खर्च तुम्ही योग्य ठिकाणी करू शकाल. सो माझं रेकमेंडेशन तुम्हाला राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ह्युमिक ग्रॅन्युअल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि तुम्ही स्वतःही प्रत्येक शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि त्यांना त्यांच्या नावावर हे प्रॉडक्ट द्या आणि त्यांच्यापर्यंत डिस्ट्रीब्युटर प्राईजमध्ये हे प्रॉडक्ट मिळू द्या आणि सगळ्यांनी वेस्टीजच्या प्रॉपर शॉपिंगमधनंच हे प्रॉडक्ट खरेदी करा आणि जो तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करेल त्याच्याकडे तुम्ही ह्या ऑर्डर करा. So thank you so much तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आणि तुम्ही तुमचा फायदा करून घ्या. Thank you.